नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे सुमिटोमो केमिकल कंपनीचं मेसी हे कीटकनाशक आहे. हे ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड कीटकनाशक आहे. हे आपण कापूस पिकामध्ये पाते फुले लागण्याच्या स्टेजमध्ये याची आपण फवारणी घेऊ शकतो. हे गुलाबी बोंडाळीसाठी आपण याचा वापर करू शकतो व पांढऱ्या माशीसाठी आपण कपाशी या पिकावर याचा वापर करू शकतो. याचा वापर 15 लिटर पंपाला 25 ml या पद्धतीने आपण करायचा आहे. कुठल्याही कीटकनाशक सोबत, कुठल्याही बुरशीनाशक सोबत आपण याची फवारणी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे ट्रान्सलेमिनर कीटकनाशक असल्यामुळं पानाच्या पृष्ठभागाच्या खालील कीटक हे नियंत्रण करतं, जेणेकरून तुम्हाला हे दुहेरी पद्धतीने काम करीत असल्यामुळं तुम्हाला हे जास्त फायदेशीर कीटकनाशक आहे. हे आपण गुलाबी बोंडाळीसाठी व पांढऱ्या माशीसाठी कपाशी या पिकावर वापरू शकतो. याच्यामध्ये दोन कंटेन एकत्र कंपनीने दिले आहेत. त्यातला प्रोफेनोफॉस 50% व दुसरा घटक आहे फेनफ्रॉ 3 5% EC. हे लिक्विड स्वरूपातील कीटकनाशक आहे. हे सुमिटोमो कंपनीचं आहे. याची पॅकिंग आपल्याकडे 250 ml, 500 ml, 1 litre अशा स्वरूपात आहे. सांगतो शेतकरी मित्रांनो, हे पाते फुलं लागण्याच्या स्टेजवर आपण याची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून गुलाबी बोंडाळीच्या पतंगापासून, गुलाबी बोंडाळीपासून, पांढऱ्या माशीपासून आपल्याला चांगलं कंट्रोल भेटेल, जास्त दिवस कंट्रोल भेटेल. हे आपण याच्याबद्दल जर आपल्याला अधिक काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपवर किंवा माझ्या नंबरवर कॉल करू शकता. मी तुम्हाला याची सविस्तर माहिती तुम्हाला देऊ शकतो. काही शंका असतील, अडचणी असतील तर बिलकुल मला कॉल करू शकतात. शेतकरी मित्रांनो, कुठलाही कीटकनाशक फवारताना कंपनीने दिलेल्या त्यासोबत आपण लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक फवारली पाहिजेत. फवारत्या वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, धनलक्ष्मी कृषी केंद्र या कृषी केंद्रावर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. तुम्हाला बरेच कंपनीचे ब्रँड असे कीटकनाशक, बुरशीनाशक, खत आमच्याकडे अवेलेबल असतात. आम्ही फक्त ना फक्त ब्रँडच विकतो, त्यामुळेच आमची ओळख आहे. शेतकरी मित्रांनो, एक वेळेस आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. अवश्य धनलक्ष्मी कृषी केंद्राला भेट द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.